Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे ती आहे पूर्व विदर्भातील एक रेसिपी, जी ज्या चंद्रपूर किंवा भंडारा किंवा गोंदिया या डिस्ट्रिक्टमध्ये भरपूर तांदूळाचं उत्पादन घेतलं जातं आणि नवीन तांदूळ जेव्हा येतात तेव्हा ही रेसिपी केली जाते. आणि हिवाळ्यात हिरवा लसूणसुद्धा असतो, तर हिरव्या लसूणापासून बनलेले हे आयते असतात. तर हे आयते कसे बनवायचे हे बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे पण चवीला तितकीच उत्तम लागणारी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला हवे तेवढे, म्हणजे तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये बनवणार आहात त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. मी इथे एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. शक्य असल्यास जर आपल्याकडे म्हणजे नवीन आलेले जे तांदूळ असतात ते जर का तुम्ही घेतले तर अतिशय उत्तम. आणि मी इथे नवीन आलेले जे तांदूळ आहेत माझ्याकडे ते मी घेतलेले आहेत आणि ते आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर आपल्याला जवळपास चार ते पाच तास आपण त्याला छान भिजत घालूया आणि पाच ते सहा तासानंतर त्याची पेस्ट वाटून घेणार आहोत आपण. आणि ती पेस्टसुद्धा एक दोन तास ठेवायची, म्हणजे आपले आयते खूप छान बनतात. तर आता इथे बघा, लसूण घेतला, हिरवा लसूण. तर याचा देठाकडचा भाग एखाद दुसरा घेतला तरी चालेल. आपण लसूण सगळा स्वच्छ करून घेतला आहे आणि याची जी पात आहे ती आपल्याला मोस्ट ऑफ याच्यात पातच वापरली जाते, तर ती पात आपल्याला वापरायची आहे. आणि खूप टेस्टी आणि छान हिरवा रंगाचे हे आयते जे बनतात ते अतिशय उत्तम लागतात. तर आपण हा लसूण जो आहे तो स्वच्छ करून घेऊया, व्यवस्थित धुवून सुद्धा घ्यायचा आहे, कारण बरीच माती लसूणला लागलेली असते. तर लसूण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी पूर्व विदर्भात घरीच लसूण लावला जातो एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या बरणीला थोडेसे होल पाडून त्यातसुद्धा लसूण लावला जातो आणि तो लसूण यूज करतात याच्या हे आयते बनवण्यासाठी. तर आता बघू शकता आपण लसूण कापून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि आता आपण आपला जी पुढची प्रोसेस आहे ती करणार आहोत. तर लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरची तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर कमी घ्यायची आहे, कारण थोडासा लसूण जो आहे तो सुद्धा त्याच्यात सुद्धा थोडीशी तिखास असतेच आणि तिखटपणा लसूणात सुद्धा थोडासा असतोच. त्यामुळे जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर थोडंसं कमी घेतलं तरी चालेल. तर आता आपले जे तांदूळ आहे ते चार ते पाच तास छान भिजलेले आहेत आणि आता आपण ते तांदूळ मिक्सरला वाटायला घेणार आहोत आणि त्याचसोबत आपण आपले जे लसूणाची पात आहे ती टाकणार आहोत, कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे, रंग छान येतो आणि चवीला सुद्धा खूप उत्तम लागते. तर आता इथे हिरव्या मिरच्या घेणार आहोत आपण. थोडंसं यात जिरं जरी घातलं तरी चालेल, थोडंसं मीठ आणि जिरंसुद्धा यात घालायचं आहे आपल्याला. जरी का तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल तरीही थोडंसं जिरं आणि मीठसुद्धा यात आपल्याला घालायचं आहे. आणि आता बघू शकता छान अशी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. ही पेस्ट तुम्ही बघू शकता बारीक अशी वाटून घेतलेली आहे मी आणि मस्त अशी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता आपण याचे आयते कसे करणार आहोत ते बघायचं आहे, कारण आपण जर का आपल्याला नॉनस्टिक, आजकाल बरेच जण म्हणतात की नॉनस्टिक तवा वापरू नका, तर नॉनस्टिक तवा नसला तरीही हे आयते किती छान बनतील हे मी दाखवते तुम्हाला. मीठ घातलं आहे मी आणि साधा तवा घेतला आहे आणि साधा तवा आपल्याला कसा तयार करता येईल, आपण याच्यावर डोसेसुद्धा उत्तम करू शकतो, कुठल्याही पिठाच्या आयते आपण याच्यावर उत्तम करू शकतो. अशा पद्धतीने जर का तुम्ही तवा तयार केला तर तुमचा एकही डोसा खराब होणार नाही, मोडणार नाही. तर आता इथे आपण सुरुवातीला कांद्याच्या साहाय्याने आपण तेल टाकून घेतलाय. कांद्याचा जे टोकाकडचा भाग असतो तो कापून घ्यायचा आणि थोडासा फ्लॅट करायचा कांद्याला आणि त्यांनी आपल्या त्याच्या साहाय्याने आपल्याला दोन ते तीन वेळा तेल लावायचं आहे, त्यावर पाणी टाकायचं आहे, पुन्हा तेल लावायचं आहे, पुन्हा पाणी टाकायचं आहे, ही प्रोसेस करायची आहे. यामुळे काय होतं की आपला तावा जो आहे ना तो सर्या सरावला जातो, म्हणजे तो तयार होतो. आणि तयार झालेल्या ताव्यावर मग आपण जर आपले डोसे कुठल्याही डोस्याचं बॅटर टाकलं तर तो डोसा जो आहे आपला तो बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला तावा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतरच त्यावर आपल्याला आपलं जे हे बॅटर तयार केलं आहे ते टाकायचं आहे. हे बॅटरसुद्धा दोन ते तीन तास तुम्ही ठेवलं आणि त्यानंतर डोसे बनवले तर अतिशय छान असे जाळीदार असे जोड डोसे आपले तयार होतील. तर थोडंसं तुम्ही यावर पातळसुद्धा केलं हे तरीही चालतं आणि ज्याला जाड असा डोसा लागत असेल तर त्यांनी जाडसुद्धा करू शकता. आणि जर का पातळ असा जाळीदार असा डोसा पाहिजे असेल तर हे मिश्रण थोडंसं पातळ करायचं आणि दोन्ही प्रकारे हे करता येतं. आणि यावर आता थोडंसं झाकण ठेवूया आपण आणि झाकण ठेवून होऊ देऊया याला, कारण हा थोडासा जाडसर असा डोसा मी केलेला आहे. आणि साईडनी कडा त्याला थोडंसं तेल सोडलंय कांद्याच्या मदतीने आणि झाकून ठेवलंय. आणि थोड्या वेळाने आपण एक दोन एक मिनटं हे झाकण ठेवणार आहोत आणि काढून घेणार आहोत आणि नंतर मग आपण बाजू पलटून देणार आहोत. तर बघू शकता छान असा डोसा तयार झालेला आहे. सुरुवातीला सर्व बाजूनी त्याला आपण सराट्याच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत आणि बघू शकता तुम्ही छान असा डोसा आपला तयार होतोय. सगळ्या बाजूनी त्याचा मोकळा केल्यावर आपण त्याला पलटवून देणार आहोत आणि पुन्हा थोडंसं झाकण ठेवूया. तर हा डोसा चवीला खूप छान लागतो, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सध्या लसूण हिरवा उपलब्ध आहे तर याचा फायदा तुम्ही घ्या आणि नक्की नक्की हा जो प्रकार आहे पूर्व विदर्भातला हा नक्की करून बघा, चवीला खूप उत्तम लागतो. अगदी तसंही तेलाबरोबर गरम गरम खाल्ला तरीही हा डोसा उत्तम लागतो किंवा तुम्ही एखाद्या भाजीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. पण मला तरी वाटतं की लसूण आहे, हिरवी मिरची आहे, त्यामुळे अगदी तेल जरी घेतलं तरी आणि खाल्ला गरम गरम तरीही हा अतिशय उत्तम लागतो डोसा. नक्की करून बघा. आणि जर का तुम्हाला ही डिश आवडली असेल तर मग मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर तुम्हाला आणखीन असेच व्हिडिओ मी दाखवत राहील, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईकसुद्धा करावं लागेल आणि रेसिपी आवडली का ते सुद्धा सांगाल.